माझ्यासारख्यांचं एकच म्हणणं आहे, मी माजी मंत्री म्हणून एकच सांगेन तुम्हाला की ट्रायबल ॲडव्हायझरी काउन्सिलमध्ये ती चर्चा व्हावी. आदिवासी जनजाती सल्लागार परिषद आहे आणि या देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी जी एक कमिटी नेमली होती, Tata Institute of Social Science TISS म्हणतात त्याला, त्याचा रिपोर्ट पुढे आणावा आणि जे जे काय असेल ते आम्हाला मान्य आहे, सगळ्यांना मान्य आहे.
पण बघतोय की मराठा आरक्षण आणि इतर समाजांमध्ये आरक्षणावरून आता वाद निर्माण झालेले आहे. कुठेतरी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार हे हाताळायला अपयशी ठरलं असं.
सरकार सगळ्यांनाच गाजर दाखवतं आहे एवढंच म्हणे, चुकीचं चाललं आहे आणि कोणाला फसवू नये. जी परिस्थिती असेल त्याप्रमाणे आणि कायद्याप्रमाणे, नियमाप्रमाणे, राज्यघटनेप्रमाणे काम करावं, लोकांना मूर्ख बनवू नये या सरकारने, एवढीच माझी त्यांना विनंती आहे आपल्या माध्यमातून राहील.
सर्वेमध्ये महाविकास आघाडीला चांगल्या जागा मिळतील असं म्हटलं जात आहे. तुम्हाला काय वाटतं, राज्यात काँग्रेसला किती जागा मिळतील?
महाविकास आघाडीचं सरकार येईल, निश्चितपणे काँग्रेसच्या सीट पुढे राहतील. आणि पण ह्या राज्यामध्ये मुख्यमंत्री कोणाचा करायचा हा तुमचा पुढचा प्रश्न राहील, परंतु मी म्हणतो मुख्यमंत्री कोणाचा राहील हा याहीपेक्षा महाविकास आघाडीचं सरकार येईल याला खूप महत्त्व आहे. धन्यवाद.
सर, जळगाव शहरामध्ये बघायला तर अनेक गटबाजी आपल्या जिल्ह्यामध्ये आहे, आपल्याच पक्षांमध्ये 2-3 गट पडलेले आहेत. यामुळे तुमच्या जो येणाऱ्या निवडणुकीमध्ये फायदेशीर राहील का ह्या?
गटबाजी राहणार नाही याचा प्रयत्न माझा स्वतःचा थोडाफार राहिलेला आहे. अजूनही काही हायकमांडच्या नेत्यांची बैठका होतील आणि गटबाजी राहणार नाही, निश्चितपणे सगळे एक संघ राहतील आणि इथे काँग्रेसच्या सीट्स वाढलेले दिसतील आपल्याला.
आजच्या बैठकीला सुद्धा काही पदाधिकारी अनुपस्थित आहेत.
कोण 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 नव्हतं?
नाही नाही, असं काही नाही आहे, मला जे पाहिजे ते होते.
कोण कोण सगळेच होते.
आणि
कोण?
सर, हा एक प्रश्न आहे की तुम्ही ज्या जागांवरती दावा करताय ते उबाठा गट त्या जागा फिक्स केलेल्या असं सांगतात
मी अजून तुम्हाला नावच सांगितले नाही तर तुम्ही कसं म्हणताल की <laughs> मी अजून तुम्हाला नावच सांगितले नाही कुठले.
जिल्ह्याच्या. हे तरी पण
त्यांना ज्या त्यांच्या स्थिती त्यांना मिळतील आणि आम्हाला त्यांचं वावडं नाही. त्यांच्याकडे निवडणारे असतील आम्ही सगळे मिळून त्यांना देऊ, आमच्याकडे निवडण्यासारखे असतील ते आम्हाला मदत, म्हणजे सगळे मिळून आम्ही ठरवू. निश्चितपणे आमच्यामध्ये एकी राहील हे पक्का आहे. धन्यवाद.
कोणत्या
ते आता मी सांगणार नाही, परंतु निश्चितपणे मी हायकमांडला त्या प्रकारचा रिपोर्ट देईन.
सर, टोटल कितने लोगों की मुलाकात हुई?
39 लोगों की मुलाकात हुई है अभी तक.
सर, आपण जळगाव जिल्ह्याचा आढावा घेतला आहे, उमेदवारी पण निश्चित तुम्हाला बघायला मिळते, पण किती रिस्पॉन्स तुम्हाला या जिल्ह्यामध्ये मिळाला?
रिस्पॉन्स चांगला आहे आणि निश्चितपणे मागच्यापेक्षा बदल इथे दिसेल आणि तो बऱ्यापैकी बदल दिसेल.
कधीपर्यंत आपल्याला उमेदवारी निश्चित.
माझा रिपोर्ट उद्या परवा जाईल आणि 8 तारखेपर्यंत आमचे रिपोर्ट्स मागवले आहेत. त्यानंतर हायकमांड निर्णय घेतील आणि सी शेअरिंगच्या निगोशिएशन कमिटीसमोर हे सगळं जाईल आणि तिथे निश्चितपणे बदल झालेला दिसेल.
साहेब, धनगर समाज आणि आदिवासी समाजामध्ये आता तेढ निर्माण झालेले आहे. धनगर समाजाला ST मधून आरक्षण.